Thane महापालिका निवडणुकीच्या तोंडावरती राजकीय वातावरण चांगलेच तापले असतानाच भाजपाचे नेते आणि राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी रावणाच्या अहंकाराचे दहन करावे लागेल, तुम्ही तयार आहात का, असं विधान केल्यामुळे नव्या वादाला तोंड फुटलं आहे. नाईक यांच्या विधानाला शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. त्यामुळे भाजप आणि शिवसेना यांच्यातील वाद आता चव्हाट्यावर आला आहे. वर्तकनगर येथील भाजपा जिल्हा कार्यालयामध्ये आयोजित पक्ष बैठकीमध्ये बोलताना गणेश नाईक यांनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं होतं. त्यावेळी त्यांनी नवी मुंबई महापालिकेत मी पक्षाला सत्ता मिळवून दिली, ठाण्यातही सत्ता मिळवून देऊ शकतो, पण त्यासाठी रावणाच्या अहंकाराचं दहन करावे लागेल, तुम्ही तयार आहात का, अशी विचारणा त्यांनी केली होती. या वक्तव्याला कार्यकर्त्यांकडून टाळ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. त्याचबरोबर वरिष्ठ नेते महायुतीबाबत निर्णय घेतील, पण कार्यकर्त्यांचा सन्मान न झाल्यास मी पहिला विरोध करणारा असेन, असं सांगत नाईकांनी युतीबाबत स्पष्ट भूमिका मांडली. रावणाच्या अहंकाराचं दहन या विधानावरती खासदार नरेश म्हस्के यांनी प्रत्युत्तर दिले. रावण खलनायक का ठरला? कारण त्याने दुसऱ्याच्या पत्नीचं अपहरण केलं. नाईकांनी हे विधान एकनाथ शिंदे यांच्यासाठी अप्रत्यक्षपणे वापरले नसतील तर त्यांनी विधान स्वतःबद्दलच केलं असेल, असा टोला म्हस्के यांनी लगावलाय. रावणाच्या पावलावरती पाऊल ठेवून कोण चाललंय हे सगळ्या जगाला माहीत आहे. त्यामुळे आम्हाला जास्त बोलायला लावू नका की राम कोण आहे आणि रावण कोण आहे, असा इशाराही त्यांनी दिला आहे. त्यामुळे आम्हाला जास्त बोलायला लावू नका की राम कोण आणि रावण कोण, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला आहे.
नाईक स्वतःला बोलले का रावण? कुणाला बोलले गणेश नाईक? एकनाथ शिंदे साहेबांकडे अप्रत्यक्षरित्या रावण हा खलनायक का ठरला? त्यांनी दुसऱ्यांच्या बायका पळवल्या, सीतामाईला त्यांनी अपहरण करून त्यांच्या लंकेत घेऊन गेले, म्हणून रावण खलनायक ठरला ना. त्याच्यामुळे मला असं वाटतं की गणेश नाईक साहेब स्वतःबद्दल बोलले असतील, शिंदे साहेबांबद्दल नसतील बोलले. कारण रावणाच्या पावलावर पाऊल ठेवून कोण चाललंय हे अख्ख्या जगाला माहिती आहे. त्याच्यामुळे आम्हाला आता जास्त बोलायला लावू नका. रावण कोण आणि राम कोण, रावणामध्ये जे असलेले गुण आहेत ते कुणात आहेत हे अख्ख्या जगाला माहिती आहे.